सी आय व्ही न्यूज प्रयत्न आमचा न्याय तुमचा युवासेना उत्तर रायगड पनवेल आणि उरण विधानसभा पदाधिकाऱ्यांकडून पनवेल पोलीस उपायुक्तांना ड्रग्स आणि नशामुक्त अमली पदार्थ विरोधात कठोर कारवाई करण्याबाबत निवेदन देण्यात आले पनवेल शिवसेना आमचे रुपेश जी युवा राज्य पातळी काम करणार आहेत रोशन असतील आमचे पनवेलचे क्षितिज सिंगरे असतील रोशन असेल काही दिवस यांची टीम आहे आपण पाहत असाल पुण्यामध्ये काही घटना घडल्या आणि ड्रग्जच्या संदर्भामध्ये ड्रग्जचा हा उपमास कसा झाला आहे आणि घटना घडल्यानंतर आमच्या राज्याचे कार्यक्षम मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांनी तत्परतेनं आपण पाहत असाल की आपण काय माध्यमातून पाहतोय पाहतो आहे की तत्परतेनं ज्या ज्या ठिकाणी अशा काय पक्ष होते बार होते दुसऱ्या दिवशी ऑर्डर काढून अनाधृत बांधकाम जिथं जिथं अशा व्यवस्था करतात या सर्व व्यवस्था दुसऱ्या दिवशी त्याचा दुसऱ्या दिवशी त्यांनी त्या सगळ्या तोडफोड करून अनावी बांधकाम हटवली अशी पहिला मुख्यमंत्री आहे की ही युवा पिढी वायाला जाऊ नये म्हणून एका बाजूला आपण पाहतोय की लाडली बहन आणि लाडका भाऊ यांच्या माध्यमातून मुलींना पंधरा हजार रुपये मानधन आणि मुलांना दहा हजार रुपये मानधन एका बाजूला असं असताना दुसऱ्या बाजूला युवा पिढी या ड्रग्जच्या माध्यमातून ड्रग्जच्या आहारी जाऊ नये म्हणून साहेबांनी उच्चालल पाहून आता महाराष्ट्र पाहतो आहे या अनुषंगानंच आमची सगळे युवा सेनेची टीम आहे यांनी आज ड्रग्जच्या संदर्भात पनवेल आणि ह्या खारगर परिसरातील ड्रग्जवरती कठोर कारवाई करण्यासंदर्भात माननीय डॉक्टर साहेब यांना आज निवेदन दिलं आहे आणि मला अभिमान आहे माझ्या युवा से सैनिकांचा चांगल्या कामाची सुरुवात त्यांनी साहेबांच्या पावल्यावर पाऊल ठेवून म्हणू नये आपण परंतु त्यांच्या आदेशानं किंवा जे ज्या पद्धतीनं काम करतात ज्या पद्धतीनं आपलंही काहीतरी कर्तव्य त्या अनुषंगानं हे अभियान घेतलंय त्याबद्दल मी सर्व माझ्या सहकार्यांचं सर मनापासून धन्यवाद देतो जय भारत सन्मान्य रुपेश पाटील साहेब आपलं काय याच्याबद्दल प्रतिक्रिया असते जय महाराष्ट्र आपण आत्ताच पाहिलं असेल की पुण्यामध्ये किंवा इतरही महाराष्ट्रात जिथे जिथे ही कॉर्पोरेट क्षेत्र उभारली गेलेली आहे तिथे जिथे महाविद्यालय आहेत आणि एकूण या अख्ख्या अवघ्या महाराष्ट्रामध्ये ड्रग्ज आणि अमली पदार्थाचं रॅकेट हे दिवसान दिवसं वाढत आहे आपण जर बघत असाल तर शाळेमध्ये चॉकलेटच्या माध्यमात किंवा ग्रामीण भागामध्ये वीड त्याला आपण गांजा म्हणतो ह्याच्या माध्यमात आणि इतरही मोठ्या महाविद्यालयात जसं पुण्यामधल्या काही क्लब्समध्ये ही एम डी सारखी जी काही ड्रग्ज मिळायला लागलेली आहेत ही इतकी भयानक ड्रग्ज ज्याने आपली युवा पिढी अगदी नसता नाबूस होत आहे आणि असं असताना सुद्धा काही ठिकाणी हे सर्रासपणे चालू होतं ह्याच्यावर जेव्हा कारवाई चालू झाली आणि कालच्याच अधिवेशनात सन्माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी ह्या सगळ्या गोष्टींवर जोराने कारवाई करण्यासाठी आदेश दिले आणि त्या आदेशाची अंमलबजावणी झाल्यामुळेच आज आम्हीसुद्धा युवा सेनेच्या माध्यमातून सन्माननीय श्रीकांत साहेब खासदार श्रीकांत शिंदे यांच्या आदेशाने आणि कार्याध्यक्ष पूर्वेजी सरनाईक यांच्या आदेशाने तातडीने आम्ही ही जी आमची पनवेल विधानसभा आणि उरण विधानसभा याचे युवासेना पदाधिकारी यांच्यासोबत आज आम्ही पोलीस डी सी पी उपायुक्त यांच्या भेट घेतली आणि ही जी कठोर कारवाई आहे ही आमच्या पनवेल महानगर क्षेत्रातून चालू व्हावी इव्हन उरण ग्रामीण आणि रायगड नवी मुंबई याही क्षेत्रामध्ये जिथे जिथे असे काही अनधिकृत अड्डे असतील जिथे जिथे हे ड्रग्ज मिळले जातील जिथे जिथे शाळेच्या आवारामध्ये असे काही टपऱ्या सापडत असतील तर त्याच्यावर कठोर कारवाई करावी आणि ह्या जसं आमच्या आत्ता प्रमुखांनी म्हटलं की हे जे आम्ही योजना आणि हा जो मुद्दा सी एम साहेबांनी आमचा उचललेला आहे मुख्यमंत्र्यांनी उचललं आहे त्याच्याच आदेशाने त्यालाच दुजोरा म्हणून आम्ही ही कारवाई पनवेल आणि उरण आणि अवघ्या नवी मुंबई आणि रायगडच्या क्षेत्रात आम्ही चालू करतो आहे ह्याला प्रशासनाचा चांगला पाठिंबा मिळत आहे आम्हाला आत्ता उपायुक्त उप पोलीस उपायुक्त यांनी आम्हाला दुजोरा दिला या संदर्भामध्ये कठोर कारवाई आज आजपासून चालू होईल आणि मी त्यांचं स्वागत करतो धन्यवाद सीआयबी न्यूज ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन ला क्लिक करा आणि सर्वात आधी आपली बातमी पहा आपल्या मोबाईल